मनी नाही भाव मने देवा मला पाव.
असेच नवनवीन प्रबोधनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मग शेतकरी जर देशाचा जर राजा जर आहे तर या देशामध्ये सर्वात मोठी बिल्डिंग शेतकऱ्याची पाहिजे होती. अंबानीची काऊन आहे? टाटाची काऊन आहे? शेतकऱ्याले जिकून तिकून लंब करणं चालू आहे. तसं शेतकऱ्याले जास्त सांगणार नाही मी, कारण शेतकऱ्याले शेतीमधलं शेतकऱ्याले जेवढं समजते तेवढं कोणाला समजत नाही.
टायमिंग कुठे दिसते टायमिंग?
कृषी अधिकाऱ्याला नाही समजत काही काही शेतीतलं. खोटं वाटत असेल तर विचारा एखाद्या कृषी अधिकाऱ्याले, what is the difference between fun and tiffin? समजून का त्याला त्याच्यातलं?
नाही.
विचारा ना एखाद्या अधिकाऱ्याले, what is mean by आस्कूड? समजून का त्याला गुदला घेतला? शेतकरी शेतकरी आहे, पण तो शेतकरी कसा लंबा केला लक्षात घ्या. या शेतकऱ्याला संपवणारी व्यवस्था या देशात निर्माण झाली. ती व्यवस्था नेमकी कशी आहे? तर 100 धावा तेंडुलकर साहेबांना जर या देशामध्ये काढल्या तर त्यांना भारतरत्न पुरस्कार आमच्याच देशात भेटते. 100 धावा तेंडुलकर साहेबांनी काढल्या तर त्यांना भारतरत्न पुरस्कार आमच्या देशात भेटते. आणि आमचा शेतकरी शेतात रोज 1000 धावा काढते तर त्याच्या मालाने भाव भेटत नाही. हे आमच्या शेतकऱ्याचं खरं दुःख आहे. ज्या देशात सरकारी कर्मचाऱ्यांना कुठलंही आंदोलन न करता 7व्या वेतन आयोगाची शिफारस होते, मग हा देश जर कृषी प्रधान आहे म्हणता तर शेतकऱ्याकरता स्वामीनाथन आयोग का लागू करत नाही याचं चिंतन आता शेतकऱ्यानं केलं पाहिजे. मग या शेतकऱ्याचा आवाज उचलावा कोण? आता हा सर्वात महत्वाचा पॉइंट आहे. तर गावागावात जे तरुण आहे त्यांनी हा आवाज आता बुलंद करायचा आहे शेतकऱ्याचा. ज्यांना फेसबुक समजते, व्हॉट्सअप समजते, तरुणांनो प्रार्थना आहे जरा शेतकऱ्याच्या बाजूनी आपण लढलो पाहिजे, उभे झालो पाहिजे. पण दुःख आहे आमच्या देशाचं, ज्या देशात बन्यान काढून नाचणारा सलमान खान आमच्या तरुण पोराईला आवडते, बन्यान काढून नाचणारा सलमान खान आमच्या तरुणांना आवडते, पण बन्यान फाटेपर्यंत शेतात काम करणारा शेतकरी बाप मात्र तरुणाले कधी आवडलाच नाही. हे आमच्या महाराष्ट्राचं खरं दुःख आहे. पण एक वाक्य सांगतो लहान लहान पोरं, तुम्ही सर्व आपले आहे म्हणून. अरे सलमाननं शरीर कमावलं, बॉडी कमावली लोकांना आकर्षित करण्यासाठी. सलमाननं शरीर कमावलं, बॉडी कमावली लोकांना आकर्षित करण्यासाठी, पण आपल्या शेतकरी बापानं बॉडी कमावली तुमचं आमचं पोट भरण्यासाठी. म्हणूनच त्या शेतकऱ्याची किंमत झाली पाहिजे.
कारण या देशात अशी परिस्थिती निर्माण झाली, मी रोज कीर्तनाच्या माध्यमातून मांडत राहतो की बाबू लोग वेतन पर मर रहे हैं, बाबू लोग वेतन पर मर रहे हैं और बाबा लोग तन पर मर रहे हैं. बाबू लोग वेतन पर मर रहे हैं और बाबा लोग तन पर मर रहे हैं. यार कुछ कदर तो कर लो उन लोगों की जो हर रोज वतन के लिए मर रहे हैं, जे रोज देशाकरता जगतात. आणि त्या शेतकऱ्याची किंमत केली त्या काळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेनं. ज्योतिबा फुलेने शेतकऱ्याचं असूड नावाचं पुस्तक लिहिलं. त्याही आधी महात्मा फुले ज्यांना गुरु मानायचे, ज्यांना सर्वात पहिले छत्रपती शिवाजी महाराजाची समाधी शोधून काढली, त्या छत्रपती शिवाजी राजाचं राज्य नेमकं कसं होतं? शिवाजी राजाच्या राज्यात एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या नाही केली मावशी. काहून नाही केली? काहून तर शिवाजी महाराज फरमान काढायचे, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, हे सांगणारा छत्रपती शिवाजी राजा. तुकडोजी महाराजाला एका पत्रकारानं प्रश्न विचारला नागपूरमध्ये की तुकडोजी महाराज जी आपको सबसे ज्यादा खुशी किस दिन होगी? तुकडोजी महाराज जी ने ऐसा नहीं कहा मेरी जयंती मेरी पुण्यतिथि हर गांव गांव में मनाई जाएगी तब मुझे खुशी होंगी, असं तुकडोजी महाराज जी ने ऐसा भी नहीं कहा मेरे पुतले हर गांव गांव में लगाए जाएंगे तब मुझे खुश होंगी, असंही नाही म्हटलं.
नहीं.
माझ्या तुकडोजी महाराजांना उत्तर दिलं नागपुरात पत्रकाराले, कोणतं उत्तर? कब मुझे खुशी होंगी? तो जब किसानों की देखूं भलाई, मैंने खुशियां ही खुशियां मनाई. जब किसानों की देखूं भलाई,
मैंने खुशियाँ ही खुशियाँ मनाई, मैंने खुशियाँ ही खुशियाँ मनाई.
क्योंकि दुनिया का पोशिंदा वो है, उसमें झूठी जरा सी न बू है.
उसमें झूठी जरा सी नबू है, उसमें झूठी जरा सी नबू.